सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या sangharambuddhisht चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय.
आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी पाठवलेल्या उच्च शिक्षित बेईमान लोकांची यादी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथम 16 विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परदेशी पाठवले होते. त्या उच्च शिक्षित बेईमान नालायक लोकांची यादी खाली नावाप्रमाणे देत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिन लिथगो यांच्याशी संपर्क करून 3 लाख रुपये मिळवले आणि 16 विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी पाठवले. ते विद्यार्थी उच्च शिक्षित होऊन मोठ्या हुद्द्यावर गेले, परंतु त्यांच्यापैकी एकाही उच्च शिक्षिताने समाजाच्या विकासासाठी काम केले नाही. आंबेडकरी चळवळीमध्ये कवडीचेही योगदान दिले नाही. या नालायक लोकांच्या कृतीमुळे बाबासाहेबांना अतीव दुःख झाले होते व त्यांनी वेळोवेळी ही खंतही बोलून दाखवली होती. बाबासाहेबांना दगा देणाऱ्या नालायक बेईमान लोकांची यादी, त्यांची नावे मी खाली देत आहे. Kalot, Randev Singh, P.K. Kayal, M.A. Kamble, S.B. Gaikwad, M.R. Bobde, N.G. Uke, M.N. Wankhede, D.S. Jejurikar, D.B. Awale, Malhari Dhikle, A.R. Kagal, B.B. Kadam, B.D. Khobragade. ही आहे बेईमान लोकांची यादी. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे स्वखर्चाने परदेशी शिकायला गेले होते, तरी त्यांनी आंबेडकरी चळवळीत मोलाचे योगदान दिले होते. वरील 16 नालायकांची बेईमानांची यादी पुन्हा नीट वाचून घ्या. परदेशात गाडी बंगले बांधले आणि भरमसाठ कमाई करून आपल्या 10 पिढ्या सुखी केल्या, पण चळवळीसाठी एक दमडीही खर्च केली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा अपेक्षाभंग झाला. याच नालायक लोकांनी केला होता. यांनी उभ्या आयुष्यात बाबासाहेबांची पुन्हा भेटी घेतली नाही, तरी बाबासाहेबांनी या समाजावरचे पितृछत्र तसेच अबाधित ठेवले आणि जोपर्यंत पूर्ण या समाजाची दीनदैना संपली नाही तोपर्यंत या जगाचा निरोपही घेतला नाही. धन्य ते बाबासाहेब आणि धन्य त्यांची कृती.
मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.